टप्प्यासाठी त्यांनी सांगितलं या दिवाळीला तुम्हाला टेंभूचं पाणी येणार आणि तुम्हाला दिवाळीची आंघोळ टेंभूच्या पाण्यानं घालणार. तीन वर्ष पुढे गेली दिवाळी, तीन वर्ष पुढे गेली, तीन वर्ष बिना आंघोळीची दिवाळी झाली.
जनक म्हणते टेंभू जनक.
हा तीन तीन अरे काय लोकांनी अशा पॅन्टावर करून ठेवलं, आता येईल मग येईल पॅन्ट, पाणी येईल भिजल. अरे अशाच पॅन्टावर राहिल्या, अजून सुद्धा तिथं काय भागामध्ये पाणी नाही. तीस टक्के भागामध्ये आज फक्त पाणी आपल्या मतदारसंघात. तुम्ही कधी सॅटेलाइट इमेज बघा, सगळी आता व्हॉट्सअप, फेसबुक आणि सगळं गुगल बिगल बघणारे. तुम्ही जर गुगल वरती बघितलं तर आपल्याकडे ओलिताखाली आलेलं क्षेत्र फक्त तीस टक्के आहे, कारण आपल्याकडे मालरान जास्त आहे, आपल्याकडे जमिनीचा पोत कमी आहे. आपल्याला जर तुम्हाला शेती करायची असेल प्रचंड भांडवल त्यात घालायला लागेल. मध्ये लॉकडाऊन मध्ये आपले सगळे दुकानदार मंडळी इकडे आले, आल्यानंतर सगळ्यांनी शेतीची कामं चालू केली. कुणी केली चालू? दुकानदार मंडळी, ज्याच्याकडे भांडवल होतं ती. तुम्ही आम्ही जे कष्टकरी आहेत, सर्वसामान्य आहे, त्यांनी आहे या शेतीमध्येच काम करावं लागते. आणि नुसत्या शेतीवरती आपला विकास होणार नाही, शेतीला शेतीपूरक व्यवसाय पाहिजे, हमी भाव शेतीच्या मालाला पाहिजे. भविष्य काळामध्ये शेतीवरती प्रक्रिया करणारे उद्योग व्यवसाय इथं उभा झाली पाहिजे, तर आपला विकास होणार. तर विकास घरामध्ये पूर्वी करता एक असायचा, खाणारी दहा असायची, आता नाही, दहा जणांनी राबलं तर घर चालतं. ही परिस्थिती आता आलेली आहे. महागाई प्रचंड मोठी आहे. आज प्रत्येकाला काम केलं पाहिजे तर गाठीला दोन रुपये शिल्लक राहतात, नाहीतर नुसतं एक जण करायचं बाकीच्याने खायचं, हे दिवस बदलणार चाललेले आहेत. त्यामुळं भविष्यात शेती बरोबर शेती माल प्रक्रिया उद्योग आपल्याला परिसरात उभा करायचे. एखादं चांगलं हॉस्पिटल इथं असावं, एखादं मेडिकल कॉलेज इथं असावं, एका एखादी चांगली एमआयडीसी इथे असावी, का या युवकांना वाटतं. मी मग सांगितलं इथून तीस चाळीस किलोमीटर वरती म्हसवड आहे, देशातली सगळ्यात मोठी एमआयडीसी म्हसवडला होणार आहे. अठरा हजार एकराची एमआयडीसी होत्या, सात हजार एकर त्यात अक्वायझेशन झाले, सात हजार एकर आता जागा त्यांनी ताब्यात घेतल्या. पहिला फेज त्यांचा पूर्ण होतोय, तो वाढत वाढत अठरा हजार एकरावर जाणार आहे. तिथल्या आमदाराची अशी भूमिका पाहिजे होणाऱ्या की त्यातलं काहीतरी एखादा भाग माझ्या भागात का होत नाही, हजार दोन हजार एकराची एमआयडीसी माझ्या भागात का होत नाही, ही भूमिका भविष्यातल्या आमदारांनी घेतली पाहिजे. ती मी घेईन म्हणून मत मागायला आलोय. मला माहित आहे काय करायचं, काय करायचं. दीडशे एकराची एमआयडीसी विट्यात झाली, तिथं आज एक हजार पोरं काम करतात दीडशे एकरात. मला सांगा पाचशे हजार एकराची एमआयडीसी झाली, किती मुलांना काम मिळालं? मी मध्ये शिरवळला गेलो, आपल्या ते शे दोनशे मुलं तिथे काम करतात, अठरा हजार पंधरा हजार पंचवीस हजार रुपये पेमेंट पोरांना आहे. पोरं एखाद्या हॉलमध्ये असं बॅचलर सारखे राहतात, त्याची लग्न झालेत, संसार इकडं आहे, मुलं बाळ इकडं आहेत, बायको इकडं आहे, आणि तिथं मुलं अठरा पंधरा हजारासाठी तिथं जाऊन राहतात. अरे हे चित्र कधी बदलणार आहे? इथंच काहीतरी करूया ना, इथंच चांगलं उभा करूया ना, इथंच लोकांसाठी देऊया ना, ह्याच्यासाठी काहीतरी आपल्याला केलं पाहिजे. परवा तुम्हाला माहिती आहे करगणीला मोठी सभा झाली, सभेत काय निरोप द्यायचा ते निरोप तुम्हाला मिळाला, किंवा निरोप मिळाल्याशिवाय इथे एवढी गर्दी होणार नाही पण मला माहिती आहे. हा, आणि तो निरोप आहे ते भविष्यासाठीचा निरोप आहे. तो निरोप आहे ते तुमचा आम्हाला एकत्रितपणे आपण काम करायचा निरोप आहे. तुमचा तो निरोप आहे तो भविष्यातलं राजकारण कशा पद्धतीने आपण समागमानं करायचा ह्याचा निरोप आहे. ते सुद्धा विचार केल्याशिवाय बोलत नाहीत. त्यांना सुद्धा माहित आहे कोण लंबी रेस का घोडा आहे आणि कोण लग्नात नाचणारा घोडा आहे, ह्यातला फरक त्यांना पण माहित आहे. त्यांना माहित आहे आपल्याला समन्वयात जायचं. त्यांनी त्यांच्या परीने राजकारण आजपर्यंत केलं, पण त्यांच्या जीवावरती बेतण्यासारखं राजकारण, खान बोड्याचं राजकारण सुद्धा याच तालुक्यात झालं. त्यांच्या अंगावरती गाडी गाडी घालण्यासारखं सुद्धा खराब राजकारण. आणि असं कधीच नव्हतं एवढं टोकाचं आधीच कधी नव्हतं. अरे तुम्ही तुमच्या पद्धतीने राजकारण करा, तुम्ही तुमचा विचारधारेने राहावा, तुम्ही तुमचं नेतृत्व मोठं करा. अरे मारामारीचं हाणामारीचं टोकाला जायचं राजकारण कधीच नव्हतं, पण ते सुद्धा या पाच वर्षात नाही. मागच्या पंचवार्षिकला आता जे उमेदवार आहेत माजी आमदार, त्यांना मागं लागलो तुम्ही हात जोडून, ह्यावेळी बरोबर राहा. सदाभाऊची शेवटची निवडणूक आहे, यावेळी तुम्ही मदत करा, पुढच्या वेळी तुमच्या बरोबर आम्ही शंभर टक्के राहू. विकासाचं राजकारण आपण चांगल्या पद्धतीने करू. पण त्यांनी त्यावेळी पण ऐकलं नाही आणि ह्यावेळी सुद्धा न ऐकता उमेदवार. आज आपल्याला थांबवायसाठी उमेदवारी आहे का काय अशी परिस्थिती आहे. त्यांची बी टीम म्हणून ते काम करतात का काय अशी परिस्थिती आम्हाला तर वाटते. त्यांची बी टीम. मेडिकल कॉलेज जर इथं झालं तर उद्या आश्चर्य वाटून देऊ नका, इतकं चांगलं काम मी करतो. बाळेवाडीला आपण आता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावावरती एक शैक्षणिक संकुल आपण चालू करतोय. हजारो मुलं तिथे शिक्षणाला येतील. या आटपाडी तालुक्यातल्या कानाकोपऱ्यात तिथं मुलं शिक्षणाला येतील. काही लोकांना तिथे रोजगार मिळेल, काही लोकांना तिथे काम मिळेल. भविष्यात हा विकास प्रचंड मोठ्या प्रमाणात आपल्याला करायचा आहे. एखादं इथं जसं वर जागृती युनिट आम्ही चालू केलं, छोटा कारखाना, तिथं भविष्यात एखादा साखर कारखाना आपल्याला चालू करायला लागेल. प्रचंड लोकांचा हाल होतोय. आपला ऊस कुणाकडे तर आपल्याला पाठवायला लागतोय, मग तो दिल ते बिल, देव दिल तो दर आणि दिल ते वजन, मग किती मारते ते तुम्हाला माहिती. वजनात तर किती पाप करतेत, काट्यात किती मारतेत तुम्हाला माहिती आहे. सगळं बदलायचं आहे आपल्याला. हे सगळं बदलायसाठी निवडणूक आहे. त्यामुळे पुढच्या पाच सहा दिवसामध्ये ही निवडणूक तुम्ही हातात घेतली पाहिजे. त्या त्या युवकांच्या हातात ही निवडणूक आहे. तुम्ही घराघरापर्यंत केलं पोहोचलं पाहिजे. ही निवडणूक चिन्ह नवीन आहे, तुतारी वाजवणारा माणूस पहिल्यांदा मतदारसंघात आहे. ही निवडणूक चिन्ह लोकांच्यापर्यंत पोहोचवा. लोकांना सगळ्या समजून सांगा. माझ्या माता भगिनी घरात आहेत त्यांनाही समजून सांगा. वयोवृद्ध लोक आहेत त्यांनाही समजून सांगा. चिन्ह नवीन असल्यामुळं थोडंसं ते पटवणं गरजेचं आहे. त्या मशीनवरती चौथ्या नंबरला माझं नाव आहे, चार नंबरला वैभव दादा सदाशिवराव पाटील, निळ्या शर्ट घातलेला चिकना फोटो तिथं आपण तिथं दिलेला आहे. त्या फोटो समोर तुतारी वाजवणारा माणूस असं चिन्ह आहे, त्याच्या समोरचं बटन तुम्ही दाबायचं आहे. ती बटन ज्यावेळी तुम्ही दाबणार आहे ते तुमच्याकडून मला बळ मिळणार आहे, तुमच्याकडून आशीर्वाद मिळणार आहे, तुमच्याकडून सदिच्छा मिळणार आहे आणि तुमच्याकडून ताकद मिळणार आहे. जी ताकद पाच वर्ष आपल्याला उपयोगात येणार आहे. भविष्यात चांगलं काम आपल्याला उभा करायचं आहे.
त्या मतदारसंघाचा शाश्वत विकास आपल्याला करायचा आहे. यासाठी ही पोटतिडकी आहे. हे बोलतोय ते घडवायचं आहे, हे बोलतोय ते करायचं आहे, हे बोलतोय ते भविष्यात आपल्याला चांगल्या पद्धतीने या मतदारसंघात तुमच्या डोळ्यानं तुम्हाला बघायला मिळेल ही अपेक्षा इथं ठेवून मी तुमच्याकडे आलोय. तुम्ही उत्स्फूर्तपणे स्वागत केलंय, पण ह्याचं रूपांतर मतात झालं पाहिजे. एक नंबरला ही उत्तरमध्ये तुतारी वाजवणारा माणूसच पाहिजे. ही तुमच्या जबाबदारी आहे. ही जबाबदारी तुम्हाला देतो, तेवढी जबाबदारी पेला पेला. खरं सांगतो तुम्हाला, बोलणं एवढं सोपं नसतं. बोलायसाठी सुद्धा रक्त आटवायला लागतं, पण बोलण्याबरोबर कामासाठी सुद्धा रक्त आटवेल एवढा शब्द तुम्हाला पुन्हा एकदा देतो. तुम्हाला अभिमान वाटेल असंच काम इथं घडेल ही हे शब्द देऊन माझं लांबलेलं मनोगत इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.